Uh, काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वॉर्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड रेडलाइट एरिया आणि काही लोकांनी वेश प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाले होते माहिती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस पी त्यांनी प्लॅन करायला सुरु केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये प पैशाचे ट्रान्सॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्स या महिला तिथं तिथं दिसून आलं आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि व टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे सुट्टा करण्यात आलेलं आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधार गृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथे ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आरोपीच याच्यापूर्वी कोणत्या कोणत्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याच्या आपला शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या त्या नऊ आरोपीपैकी काही लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अशा आतापर्यंत समजलेलं आहे पुढील तपास चालू या आहे ते पन्नास पैकी काही लोकांचं अड्रेस मध्य पण आहे काही लोकांचं मध पण अड्रेस आहे बाहेरचे पण लोक आहेत ते प्रथमतः आता सर्व लोकांनी चोपडा टस दिला त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे आयडेंटिटी पूर्ण व्हेरीफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठला राहणार आहे ही गोष्ट आपल्याला जे अकरा आरोपी आहे मालकीण आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होता आणि त्यांच्याकडनं वेशवृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं मुली कोणी आता समोर नाही आलेल्या अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा अतिक्रमण आहे आहेत अतिक्रमण मध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या महानगरपालिकाला आम्ही लेटर देणार आहे आणि त्याच्यासोबत जे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही कत्रव्यवहार पूर्ण काळजी घेते की परत या ठिकाणी वर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचा प्रयत्न चालू आहे नक्की म्हणजे जस कंप्लेंट प्राप्त होत आहे त्याच्यावरती पूर्ण प्लॅनिंग करायचं असते कायद्याप्रमाणे पंटर लावणं आणि त्याच्या कायद्यानुसार काम कारवाई करायची असते त्याच्यात थोडी प्लॅनिंग लागते ते प्लॅनिंग अनुसार जेव्हा प्लॅनिंग सक्सेसफुल होईल त्याच्यावरती देखील कारवाई होणार आहे